ज्या कंटेनरने ठोकलं त्या गाडीचे केबिन पूर्ण बुका. गाईस, तुम्ही स्विफ्ट पाहू शकता. का अपघात झाले असेल माणसांचा, काय झालं ते का माहीत नाही. पूर्ण बुका. हा काय जी बघू शकता तुम्ही, पुरा चेपा, डेंजर. गुड मॉर्निंग गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर आजचा आहे आपला लास्ट म्हणजे चौथा दिवस आणि रेडी झालेलो आहे. इकडे आम्ही रूम घेतला, तुम्ही बघू शकता मुलामुलांनी. आणि इकडे तुम्ही बघू शकता बस पण आहे आणि यो अजून अंग नाही धुवलं, पक्का शिवा का लागेल. इकडे लेडीज वर्ग सगळे निघून आलेले आहेत तिकडनं. रूम तिकडे मागे आहे आणि आम्ही इकडे पर्सनल रूम घेतलेला. 7 जण होतो आम्ही इथे झोपायला. बाकीचे गेल्यात, अजून दोघे जण अंग धुवायचं. आणि योग लियान पण हे लिओ इकडे बघ. आणि तिथं तुम्ही बघू शकता रूम जेवण काही मतलबच नाही आहे. इथं 4 <coughs> बादल्यांसाठी नंबर लावायला लागते एक एक. हा हे मतलबच नाही. आता तिथं भाऊजींचा नंबर लागेल, नंतर सत्कार अंग धुईल तर बादली पण एकच. आणि इकडे लिहून बघू शकता. आणि आपला लगेच अशी बस आहे, जागत बस आहे. ती रूम आतमध्ये आहेत तिकडे. ए चल ना भया, भया, भया ये ना. नाही जे मी खाली नाही पडलो. सोमेश्वर देवस्थान करंजे तुम्ही बघू शकता. इकडे पूर्ण पब्लिक सिटी. अजून नाश्ता केला नाही, दर्शन घेऊन नाश्ता करायला जायचं आहे. या इथं पोरा इथं हरवलंय पुरा. चल दुई दुई ऐकर इकडे, दुई ऐकर ऐकर एकदा. ओय थांब आता तू थांब. ओम नमः शिवाय. दुई वाजू लवकर, वाजू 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 लागल. चला, इकडे कुंड पण आहेत. हे कोणाला आंघोळ वगैरे करायची आहे का? माशी पण आहेत. भारी बनवले. पड लवकर बाय खाली. थंडावा मंदिरात आल्यावर थंडावा वाटतो एकदम. पहिले तिकडनं येतो.
बघू ताई, ओरिजिनल नाग येतोय कधी कधी. ओरिजिनल नाग हा.
कुठं? तो ऑटोमॅटिक निर्माण होतो आणि गायब पण होतो.
हा, इथूनच.
बाहेर बिल नाही येत, आतल्या आतमध्ये गायब होतो. बिल नाही ना, काहीच नाही.
हा.
आतमध्ये, हा, मंदिरात
म्हणजे आतमधल्या आतमध्ये गायब होतो. बेकार काम आहे. बघू शकता तुम्ही, नाग येतो कधी कधी तो आतल्या आतमध्ये. मग असं तुम्हाला कधी बघायला भेटत असेल ना? हा.
आम्ही बघितलेलं आहे ना.
तरी महिन्यातून एकदा दोनदा.
नागपंचमीला.
श्रावणात. हा, म्हणजे देवाच्या रूपात येतात. ओम नमः शिवाय. मंदिर खूप मोठं आहे, तुम्ही बघू शकता इकडे. आणि इथे विठ्ठल रखमाईचं मंदिर पण आहे. अजून भरपूर मंदिर आहे इथं. श्री विष्णू मंदिर इथे आहेत आणि अजून पुढे पण आहेत. कासव आहेत किती आहेत गाईच? कासव बघू शकता तुम्ही. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. ओ my goodness, भरपूर कासव आहेत तिकडे. कुठे पिल्ले ते? छोटासा उपमा आलेला आहे, त्यावरती शेव चटणी. इकडे बघू शकता आश्वास घेता वेळेस पूर्ण पब्लिक अजून आहेत बाकीचे. काय झालं? चला नाश्ता करून करून घ्या. कसा आहे रे? बरं आहे. टेस्ट कशी मी तुला विचारलं आहे का? चांगले आहे बोलतो, बघूया, करून घेऊया. इथं हरवलं, इकडे बघू शकता तुम्ही. चिचपाराला बघा कुठं चढल्या. तर बघ, पिशवी भरून चिचा पडल्या ना, प्लस यावी सगळ्या घेतलेल्या यांच्या परत हरल्या. तिकडे नारळ पारता नारळ पण काढल्या, बॉम्ब घेतले ती आजी सली. ए अनिकेत, चला गड्या ना बाबा. चिचा पण बघू शकता तुम्ही काहीच भरपूर आहेत, पूर्ण हे भरलेलं आहे तुम्ही बघा. हे बघा, इथे पण बघा, इकडे पण बघा, इकडे पण बघा, भरपूर आहेत. बघू रे.
आम्ही किती काढलं आणि साईड.
हा, एक बघू. आ, चीज.
का काय इथे का?
हॅलो, हा बोला ना.
का का ना का पुरी का पुरी का
सांगितलं ना त्यांच्याशी बोलणं, म्हणून तुम्हाला मेसेज केला ना.
खा काय खा एकदा खा पुरी.
12 वाजेपर्यंत सांगितलेलं, आता 11:30 झालं.
कशी लागतं?
15.
मस्त लागतं नक्की नाही. मयुरेश्वर मंदिरकडे आलेलं आहे, मोरगाव इथे जवळच आहे. चला, सगळे उतारलेले आहेत. बघू शकता लहान मुलांचे खेळणे वगैरे. सत्कार मंगळसूत्र घेते का? बघ घेते का? मस्त पैकी सत्कार करणार ना पुढच्या वेळेस. स्वतः आमची महिला मंडळ तुम्ही बघू शकता कशी ताटामाटात पिवळे पिवळे. हा, आम्ही गेले चालतो ना 5 वाजता आलतो, 10 मिनिटांनी झालता दर्शन. लाईनी लागले तुम्ही बघू शकता. येऊ इकडे आतमध्ये गाभाऱ्यात. पा जोरान टेक टेक. हा, अजून एकदा बघला इकडे बघू शकता. आणि उंदरांच्या आहे तुम्ही बघू शकता किती फास्ट मध्ये आहे. नंतर बसमध्ये गेल्यावर माझा पाय दुखते, तुम्हाला का कळतं बाय. इथं आमच्या पहिले पायावरून मोकाट झाली, फास्ट पुढे गेली. तिकडे बघ किती धावतो बघ, हे बघ कसा. नंतर लगेल माझा पाय दुखत, तुम्हाला का समजतं माझी हलना, माझा मलाच माहीत. बघू शकता
ओझर ओझर ओझर. हा, लेण्याद्री झाली जा. त्याच याला ओझर बी नाही.
जेजुरीमध्ये प्रवेश केलेला आहे, मी डायरेक्ट लँडिंग केलेलं आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता आता सध्या आम्ही आहे चिंचे बागेतमध्ये, पूर्ण चिंचे झाडं आहेत इकडे बघू शकता. आणि इकडे वट बागले तुम्ही बघू शकता काही टांगलेले आहेत उलटी, किती काना टांगत मला माहीत नाही त्यांचा, तेवढा आपल्याला सायन्स माहीत नाही का उलटी नाही टांगत. आणि इकडे बघू शकता चिंचा किती झालेल्या आहेत. तिकडची चिंचा वाढल्यात वाटतं, सुकल्यात.
पूर्ण चिंचेची झाडं आहे तिकडे. आणि तुम्ही इकडे बघू शकता, इकडे जेवायला घेतलेलं आहे आणि आमचं जेवण सध्या येत आहे आमच्यासाठी. आम्ही काली पिशवी मागवलेली आहे आणि इकडे गोऱ्या पिशव्यांचा जेवण केलेलं आहे. आमची काली पिशवीसाठी इकडे सध्या चालू आहे. फक्त जेंट्स लोक काली पिशवी खाणार आहेत.
ए, आता कशाला रे, नको रे नको.
काकडे टमाटे.
वा, या आला ना तर आपल्याला हाकली तिथल्या
काका कधीपर्यंत होईल? ए चला ना,
त्या दिवशी दांडू घेऊन फिरत होता तो.
चला.
आता येईल बघ पार्किंग वर.
टमाटे कशी लागतात? मस्त आहेत. आमचं जेवण कधी होईल?
आता येऊ दे ना, हे आपलं सगळं सामान करले आम्ही.
अच्छा,
फक्त आला का लगे पटापट उकली, तोपर्यंत तुम्ही जाऊन या दर्शन करून.
मंदिर इथे जवळच आहे. कुठे आलंय?
नाही मटण खाताना जाऊन या दर्शनाला.
हे तुम्ही जेवले का नाही? जेवण करून घ्या जरा टायमात. चला, हा आम्ही जाऊन येतो लगेच.
तुमचा ग्रुप पहिले जाऊन या दर्शनाला.
इकडे व्हेज जेवायला झालेला आहे इकडे यांचा, आणि इकडे आमचा जेवणाची चालू आहे इकडे व्यवस्था. तुम्ही बघू शकता वातान, कांदे आणि इकडे मटण तयारी चालू आहे. तुम्ही बघू शकता खूप कांदा कटिंग
1.5 घंटा लागेल बाबा.
किती बोल ना, अर्धा घंटा थोडा थोडा खायला लागेल.
1.5 घंटा. तेव्हा सकाळी जेवून द्या. नाही, एक गड चढून या आणि मग द्या.
कुकिंग चालू आहे.
5 मिनिटाचा.
बघा कशी टांगल्यान वट वागला बघा तुम्ही, अख्ख्या झाडावर टांगल्या. गाईच फायनली झालेलं आहे मस्तपैकी मटण, कांदा, टमाटी आणि काकडी. आणि इकडे तुम्ही बघू शकता बापा बाय खाला काय? कसं लागतं? कसं लागतं बोल? मस्त आहे ना? अरे बोल ना, कसं आहे? इकडे बघू शकता बी लागलेले आहेत आमची माणसं. हे इकडे पण बघू शकता. चला आता जेवण करून घेतो आणि बाकीचे गेलेत आणि मस्तपैकी जाऊया नंतर. सो गाईज इकडे आलेलं आहे. आता आपण चढत आहे गडावर, जेजुरी गडावर. बाकी सर्वजण आले, फक्त आम्ही लास्टला दोघे जण आहेत. चला एलकॉट एलकॉट जय मल्हार. हा हा कोणतेही खेळणे घ्या फक्त 50 रुपये. सत्कार तुला पाहिजे का खेळणे?
कोणतीही पर्स घ्या, 150 रुपये.
करून घ्या सर्वांनी. आम्ही मागून आलो तुमच्या पुढे. सो आता डायरेक्ट एंट्री होईल. राहा पाया चढलेलो आहे आता फायनली डायरेक्ट पडते गडावर.
येळकोट येळकोट जय मल्हार. बघू शकता आमची महिला मंडळ फोटो काढायचे. येळकोट येळकोट सदानंदाचा. चला, जय मल्हार येळकोट. चला, सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे. इकडे बघू शकता काय हाल आहेत. अरे किड्स, ए किंजल काय? सो इकडे बघू शकता.
थांबणार रे बाजू ना फोटो.
पुणे काले झालेले आहेत. कालू इकडे बघ. वा हा हास हास. हा, हा, हा. ए प्रियल, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए इकडे बघ, काकाच्या इकडे बघ. तुम्ही इकडे बघू शकता किती ट्रॅफिक आहे. आम्हाला जवळजवळ दोन घंट्याच्या आसपास झाले असतील ट्रॅफिकमध्ये. काहीतरी ॲक्सिडेंट झाले मोठा, 4-5 जण डायरेक्ट जागीच मृत्यू झालेला आहे. कंटेनरचं काय झालेलं आहे ॲक्सिडेंट, तुम्ही बघू शकता. बघतो आम्ही पुढे चाललोय, भूक लागले, काहीतरी खाऊ. चला गड्यानो, कुठल्या चालले रे? इथल्या मधल्या टाकायला चालले. बघा किती ट्रॅफिक आहे. 1.5-2 घंटा आला इथंच. घरी घरी चाललेलो, आज भरपूर टाईम होईल घरी जायला. ॲक्सिडेंट तुम्ही बघू शकता, पुरा या झाले, कुत्रा आले रे, पुरा कुत्रा आले ना. या का फेकल्या बॅग काहीतरी फेकल्या रे इथं बघ. पुरा बुका काय तुम्ही बघू शकता, पुरा बुका झाले. तो हे 4-5 गाडी आले ना बाबा, काहीच बेकार ॲक्सिडेंट झाले. आणि इकडे टेम्पो आहे.
पुढची बॉडी अख्खी या दिली. हे बघ बाबा, ही बा बघ ना, 15-20 गाड्या डायरेक्ट बुका. मागे पण गाड्या आहेत ना, चांगल्या चांगल्या गाड्या हे झाल्यात. ही बघा काहीच अच्छा गावान मा ही भिवंडीची गाडी आहे ही. ही पण बा. माल शिफ्टिंग चालू आहे. गाईस, तुम्ही स्विफ्ट पाहू शकता. का अपघात झाला असेल माणसांचा, काय झालं ते का माहीत नाही. पूर्ण बुका. हा, मुश्किल आहे रे, पाठीमागे असतील ते. मग सांगता नाही येत ना. हा ना, आता जोरान झाला असेल तर बाबा. इकडे पूर्ण साफसफाई पण चालू आहे. जागेच सगळे कामगार वर्ग आहेत, पोलीस वर्ग आहेत. ते काहीतरी जळलेला आणि इथं ऍक्सिडेंट झाले, क्रेन वगैरे मागवलेत. पब्लिक सिटी तुम्ही बघू शकता, पूर्ण माहोल बघा. पोलीस भरपूर आहेत, सगळे कामगार वर्ग, क्रेन वगैरे सर्व मागवलेले आहेत. तुम्ही बघू शकता, हे बघ, इथे गाडी पूर्ण झालेली आहे, दोन गाड्या झालेल्या आहेत जागच आणि जागच त्यांचा मृत्यू झाला असेल. पूर्ण बुका झाले. गाडी पण कोणती आहे ते काही समजत नाही. पोलीस लोक हाकलतात तिथे, व्हिडिओ काढून देत नाही, लांबूनच काढतो मी.
ट्रक भरलेला होता, खाली झाला म्हणजे.
या गाडीचा ब्रेक फेल झालेला, पूर्ण गाड्यांची वाट लागली. एक, दोन, तीन. त्या गाडीचं ट्रॅफिक क्लिअर करायचे म्हणून ती गाडी काढायची आहे, पण भरपूर गाड्यांचं नुकसान झाले आहे, तुम्ही बघू शकता. दोन गाड्या तर अशा आहेत तिकडे की गाडी कोणती ते ओळखत पण नाही, पूर्ण चेंबलेत भरपूर. बघू शकता.
थांबवले असतील.
इथं माती टाकी घेतले, पूर्ण ऑइल बिल झालेलं आहे, काचा बिचा फुटलेले आहेत आणि क्रेन उचलून घेतलेले आहे. नशीब आम्ही नव्हतो याच्यात. बघू शकता, ती एर्टिगा तिचा पूर्ण बुका झाले, ते आता काढत आहे. हे माणसं मग असतील ना बाबा. हा पुरा बुका, पूर्ण बुका झाले इकडे बघू शकता. हा, पूर्ण बुका आहे.
आमच्या गावात बेकार काम आहे. ह्यो गाडीचा पुढचा आहे, कंटेनरचा आहे, कॅबिन आहे. ज्या कंटेनरने ठोकले त्या गाडीची कॅबिन पूर्ण बुका बघू शकता. काय जी बघू शकता तुम्ही, पुरा चेपा डेंजर. बघू शकता आता जेवायला आलेलं आहे, भरपूर टाइम झालेला आहे, घरी जायला भरपूर वेळ लागेल, त्यामुळे 12 वाजले. तुम्ही बघू शकता पूर्ण फॅमिली जेवायला बसलेली आहेत वेगवेगळी. आणि इकडे बघू शकता याचे काय हल्ला चालत, भूक लागली तर कांद्याची काय पण खातोय. यो इकडे बघा, भरपूर मोठं नुकसान झालं आणि 4-5 लोक जास्ती जागेच मृत्यू झाला त्यांचा. त्याचं कारण काय झाला
ब्रिज होता उभा, त्या ब्रिजला गाड्या ठोकली ठोकली त्यांनी किमान 20 गाड्या ठोकल्या.
कंटेनरचा ब्रेक फेल झाला, तो डायरेक्ट कंट्रोल कंट्रोल करत पण त्याला नाही झाला कंट्रोल आणि डायरेक्ट गाड्या ठोकीत ठोकीत एक गाडीमध्ये तर भेटली आणि जागेच
उभी होती ना डायरेक्ट ठोकले ठोकले उपाडली, तो बी मेला, ती बी चालली गाडी डायरेक्ट कंटेनर कॅबिन त्याची.
जागेवर. वॅगनरचा डायरेक्ट बुका, डायरेक्ट वॅगनर आणि समोरची एक कंटेनर होती, त्या वॅगनर ठोकली आणि पूर्ण कंटेनर ती थांबली डायरेक्ट. वाचले अजून ते माहीत नाही, किती पण जण मरू शकतात डायरेक्ट. 10-15 जण मेले असतील पण ते सांगत नाही क्लिअर. 6:30 6च्या दरम्यान झालेला आहे ॲक्सिडेंट आणि आम्ही आत्ता आम्हाला वाजले तिथून निघता वेळेस 10:30 त्या ट्रॅफिकमध्ये जवळजवळ 3 एक तास होतो त्या ट्रॅफिकमध्ये, खूपच वेळ गेला.
कॅरी पलटी होती डायरेक्ट.
आणि आता जेवायला डायरेक्ट इथे हॉटेलजवळ आलेलं आहे. तर आता बघू, इथे पण गर्दी आहे, सगळी पब्लिक इथेच उतरली आहे. प्रत्येकाचा देता येता टाईम लागेल. चला भेटूया, बाय बाय गाईज.